हाय सर्वांना, बैल पोळ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा सर्वांना. मी ना प्रसाद बनवला आहे सव्वा पावशेराचा.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे पाचवा श्रावणी सोमवार आणि बैलपोळाही आहे, त्याचबरोबर पिठोरी अमावस्या. तर मी एवढा सर्व काही पसारा आज काढलेला आहे. मी ना मंदिराखाली जो कप्पा केलेला आहे ना तो आवरायला काढला आहे. त्यामध्ये ना सर्व काही देवपूजेच्याच वस्तू ठेवल्या जातात आणि तिथे मी ड्रावर केलेलं नाही, त्यामुळे ना मला हे असे ट्रे वापरावे लागत आहे. यामध्येच आता मी ज्या देवपूजेच्या वस्तू आहे ना ते ठेवते आणि माझ्याकडे हे डब्बे पण आहे, तर ह्या डब्यांमध्ये देवांची जी वस्त्र असतात ती ठेवणार आहे. आणि माझ्याकडे ना बरंच साहित्य आहे पूजेचं, पण ठेवायला जागा नव्हती. आणि मंदिर बनवताना मी सर्वात खाली एक मोठा कप्पा काढला, पण माझं आहे ना तेव्हा चुकलं. खरं तर मी ड्रावर काढायला पाहिजे होता, कारण ड्रावर कसा पुढे ओढला जातो ना, तर यामध्ये वस्तू ठेवल्यानंतर मला त्या काढायला जरा अवघड जात होत्या. त्यामुळे म्हटलं चला असे ट्रे ठेवू आपण आणि त्यामध्ये सर्व काही साहित्य भरून ठेवू. आता ह्या डब्यांमध्ये मी सर्व काही देवांची वस्त्रच ठेवते. आणि आज मला आहे ना बैल जोडी शोधायची होती, म्हणून मी एवढा पसारा काढला आहे, कारण बैल कुठे ठेवले माझ्या लक्षातच नव्हते. कारण बरंचसं देवपूजेचं साहित्य मी ना बॉक्समध्ये भरून ठेवलेलं होतं. पण म्हटलं चला आता हे सर्व काही आवरायला काढलं आहे तर व्यवस्थित एकाच ठिकाणी ठेवू, कारण आता गणपती बाप्पा येत आहे तर त्यावेळेस सर्व काही या वस्तू लागणार आहे पूजेच्या मांडणीच्या वेळेस, म्हणून आज मी हा सर्व काही पसारा आवरायला काढलेला आहे. आता ह्या मोठ्या जाळीमध्ये मी सर्व देवांचे ग्रंथ जे पुस्तक असतात ते सर्व काही ठेवलेले एकाच ठिकाणी, म्हणजे आपल्याला घ्यायला पण सोपं पडतं आणि शोधाशोध करावी लागत नाही. आणि हे डब्बे ना यामध्ये मी वस्त्र भरले तोही त्यामध्ये ठेवला. आता दुसऱ्या डब्यामध्ये मी देवींचे मुखवटे आहे माझ्याकडे ते ठेवते, कारण हे पण आपल्याला आता नवरात्रीमध्ये लागणार आहे. महालक्ष्मीचा मुकुट आणि हा सिल्वर कलरचा आहे, पण तो असा ठेवल्यामुळे पितळासारखा झालेला आहे, पिवळा झाला आहे, पण तो घासल्यानंतर पुन्हा छान मस्त सिल्वर कलरमध्ये होईल. आणि दोन तीनच मुकुट आहे माझ्याकडे, खूप जास्त नाही आहे, पण ते पण व्यवस्थित या डब्यामध्ये ठेवले. आणि देवीच्या बांगड्या वगैरे, हळदी कुंकवाचा करंडा हे पण व्यवस्थित आता इथे ठेवून दिले. आणि हा एक ट्रे आहे, यामध्ये रोजच्या लागणाऱ्या वस्तू ठेवते, तर कुंकू, भस्मवडी, गोमूत्र, गंगाजल, भीमसेन कापूर, धूपवाटी, अगरबत्ती, वाती, बऱ्याच वस्तू आपल्याला लागतात. त्यामुळे एकदा जर ट्रे घेतला ना जवळ सर्व काही आपल्याला एकाच ठिकाणी मिळतं. आणि हा भीमसेन कापूर आहे ना पाव किलो तर एका ताईंनी मला आणला आहे, जयश्री ताईंनी. मी एका व्हिडिओमध्ये त्यांना दाखवलं पण आहे. तर त्यांची मुलगी ना होममेड परफ्यूम घरच्या घरी बनवते. पूजाने ना दोन तीन परफ्यूमच्या बॉटल ऑर्डर केलेल्या होत्या, तर त्या ताईंची मुलगी आली होती घरी आणि इथे सिन्नरमध्ये गोंदेश्वराच्या दर्शनालाही आले होते ते. त्याचबरोबर ताईंनी मला आहे ना हा भीमसेन कापूर पण आणला, कारण त्यांच्याकडे ओरिजिनल मिळतो.
आता भीमसेन कापूरमध्ये बरेच प्रकार आलेले आहे, कारण काही भीमसेन कापूर जाळल्यानंतर त्याचा खूप काळा धूर होतो, ओरिजिनल असतो ना त्याचा धूर नाही होत एवढा काळा. आणि त्या मुंबईला राहतात तर तिकडे स्वस्त पण मिळतो, त्यामुळे मग त्या मला घेऊन आल्या, कारण मी रोजच्या देवपूजेमध्ये भीमसेन कापूर वापरते ना, तर ह्या डब्बीमध्ये थोडाच मिळतो आणि खूप महाग आहे, ऐंशी रुपयाला ती डब्बी. त्यांनी बघितलं त्यामुळे त्या घेऊन आल्या माझ्यासाठी. चला आता सर्व काही पसारा आवरून झाला आहे माझा आणि इथे मला ज्या वस्तू लागत होत्या त्या पण मी काढून ठेवल्या. पूजेची मांडणी करायची आहे. आज पाचवा श्रावणी सोमवार, त्याचबरोबर बैलपोळा पण, तर दोन्ही पूजाची मांडणी इथेच करणार आहे मी हॉलमध्ये गणपती बाप्पांच्या मंदिराशेजारी. आणि सर्वात आधी आता बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. पाच पळी पाणी, पाच पळी दूध टाकायचे आणि बाप्पांचा अभिषेक करताना नामस्मरण मंत्रजाप करत करत अभिषेक करायचा आहे. आता सर्वच जण गणपती बाप्पांना बुक करताय, कारण गणपती बाप्पांना घरी आणायचे तर आधीच बघून ठेवलेलं बरं असतं. मला ना काल एका ताईंनी कमेंट केली होती की बाप्पांना घेताना कसं घ्यावं, तर त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते तुम्हाला. आपण जेव्हा बाप्पांना बघायला जातो ना तर सर्वात आधी तर बाप्पांची सोंड आहे ना डाव्या बाजूला असली पाहिजे आणि बाप्पांच्या जवळ मूषक असले पाहिजे, म्हणजे उंदीर मामा. त्याचबरोबर बाप्पांचे केस झाकलेले असले पाहिजे, म्हणजे त्यांच्या डोक्यावरती टोप असला पाहिजे, पगडी काहीतरी असलं पाहिजे आणि बाप्पा आहे ना बसलेल्या स्थितीत असले पाहिजे. मूर्तीचा रंगही पांढरा किंवा मग शेंदुरी असला पाहिजे. बाप्पांनी घातलेलं वस्त्र एकतर पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं असलं पाहिजे, ते शुभ मानलं जातं. आणि सर्वात मेन बाप्पा एकदंत असले पाहिजे, त्यांचा चेहरा प्रसन्न वाटला पाहिजे, हसरा वाटला पाहिजे आणि डोळे असे बोलके बघून घ्यायचे. तसंच बाप्पांची मूर्ती ना दोन फुटाच्या वरती घ्यायची नाही, दोन फुटाच्या आतच घ्यायची. माझे बाप्पा आहे ना दीड दोन फुटाचेच आहे आणि मंडळांमध्ये असतात मोठ्या मोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्ती, तर तिथे चालतात त्यांना. चला तर आता मी इथे ना महादेवांची पूजा मांडते. आज पाचवा श्रावणी सोमवार आहे, तर आज सातू शिवामूठ सोडायची, पण माझ्याकडे काही सातू नाही, आणलेच नाही मी, माझ्या लक्षातच नाही राहिलं. तर म्हटलं चला साधीच पूजा करते, जशी मी दर सोमवारी करते त्याच प्रकारे पूजा मांडणी करते. फुलं सर्व काही आणलेली आहे, पण बेल पण नाही आहे माझ्याकडे आज, कारण काल मला बेल तोडायचा पण लक्षात राहिला नाही, मार्केटला गेल्यामुळे विसरली मी. आणि आता ही बैलजोडी मी माझी घरात होती, मागच्या वर्षी मी ही बैलजोडी घेतलेली होती, तर म्हटलं चला ती पण मला सापडली, त्यांना स्वच्छ पुसून घेतलं आणि इथे आता त्यांना आहे ना ठेवते पाटावरती, त्यांच्या खाली मी थोड्या थोड्या अक्षदाही टाकल्या आहे. आणि आजचा हा एकच दिवस असतो जो बैलांसाठी आरामाचा असतो, ज्या दिवशी त्यांना छान सजवलं जातं, गोंडे लावले जातात, माळा घातल्या जातात, पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, त्यांना जेवायला देतात. तर गावाकडे तर हे सण खूप छान बघायला मिळतात. शेतकऱ्यासाठी तर पोळा हा सण दिवाळीपेक्षा काही कमी नसतो. त्या दिवशी त्यांच्या घरामध्ये सकाळपासूनच सर्व काही तयारी जल्लोषात चालू असते. चला आता इथे मी नवीन दिवे आणलेले होते, त्यांची पण पूजा करून घेतली. आज मी नवीन दिवे ठेवले पूजेसाठी आणि छोटे छोटे पाट घेतले ना त्यावरती ठेवले, छान वाटतंय. बऱ्याच ताईंना हे दिवे खूप आवडले आणि परवडले पण मला. छान मस्त असे जाडजूड दणकट आहे.
त्यांची पूजा करून घेतली आणि मस्त एक गजरा आणला होता मोठा, तो पण बैलांना मी असा लावला आहे. आणि जी झाडाची साल असते ना ती मिळते, ती पण व्हावी लागते आजच्या दिवशी त्यांना, म्हणजे घालावी लागते त्यांच्या गळ्यात. तर मग मी ती पण घातली आणि सर्व माझी पूजा छान मस्त मांडून झालेली आहे. रांगोळी काढली. अजून देवघरातल्या देवांची पण पूजा बाकी होती. तर राहुलला मी मार्केटमध्ये लावलं होतं फुलं आणायला झेंडूची, कारण मी व्हाईटच फुलं घेऊन आली. सर्व फुलं थोडी कमीच होती त्यामुळे तो गेला होता आणायला.
हाय सर्वांना, बैल पोळ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा सर्वांना. मी ना प्रसाद बनवला आहे सव्वा पावशेराचा. तर आज पोळा पण आहे, बैल पोळा, आणि पाचवा श्रावणी सोमवार पण आहे. तर म्हटलं चला थोडासा घरामध्ये प्रसाद बनवूया, देवांना काहीतरी गोडधोड बनवावं लागतं ना. आज काही मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला नाही, कारण आज मला आहे ना आईकडे जेवायला आहे. पण म्हटलं देवांसाठी तरी काहीतरी करू. तर इथे मी छान मस्त असा प्रसाद बनवला आहे. तर हे बघा, एकदम छान असा मस्त मऊ लुसलुशीत हा प्रसाद झालेला आहे. नक्की करून बघा, शॉर्टवरती रील पण येईल. आणि मी थोडासा मेकअप वगैरे केलेला आहे, साडी <laughs> नेसली पैठणी, कारण मला थोडंसं रील शूट करायची होती आणि बोलायचं होतं ना, म्हणून म्हटलं आपण पूजा विधी काही करताना सत्यनारायणची पूजा असते त्यावेळेस आपण प्रसाद बनवतोच. आता गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या आधी बरेच जण प्रसाद बनवतात, घरी पण बनवतात, मी पण बनवते. तर म्हटलं चला आधीच रेसिपी शेअर करू सर्व ताईंना, तर नक्की बघा रील. आणि तशी पण मी माझ्या सुवर्णास किचन चॅनलवरती पण व्हिडिओ केलेली आहे सव्वा किलोच्या प्रसादाची, पण आता हा थोडाच बनवला आहे मी सव्वा पावशेराचा, तर नक्की बघा. चला.
आमच्याकडे पोळ्याच्या सणाला सर्वजण पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, देवांना नैवेद्य बनवतात. मी पण पुरणपोळीचा स्वयंपाक करणार होते, पण आईचा मला आहे ना सकाळी सकाळी फोन आला की शिवलीलामृताच्या पारायणाची समाप्ती करायची आणि जोडप्याला जेवू घालायचे, तर तुम्ही या. मग मी म्हटलं आता नाही म्हणता येत नाही ना, तर आईला बोलली मी की मला नैवेद्य बनवायचा आहे, तर आई बोलली आज फक्त देवांसाठी प्रसाद बनव, म्हणून मग मी सव्वा पावशेराचा इथे प्रसाद बनवला देवांसाठी. आणि तसंही श्रावण महिन्यामध्ये ना असा प्रसाद बनवलेलं चांगलं राहतं देवांना, म्हणून मग सर्व देवांना नैवेद्य म्हणून प्रसादच ठेवला. त्यानंतर मग मी तिकडे जाणार आहे, तर तिथला सर्व काही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे, तो पण लगेच येईल व्हिडिओ. तर हा व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.